नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ sanjay_gandhi_niradhar_yojana, दिव्यांग अनुदान, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक आणि श्रावणबाळ योजना या सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण अनेक लाभार्थ्यांचा एकच प्रश्न आहे, डिसेंबरचे पैसे आले पण जानेवारीचे पैसे कधी येणार? या व्हिडिओच्या शेवटी याबाबतची पूर्ण माहिती दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मंडळी, सुरुवात करूया. मित्रांनो, खूप साऱ्या लाभार्थ्यांचे मला फोन आणि कमेंट्स येत आहेत. काही लोक म्हणत आहेत आमच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता आलाच नाही, तर काही जण सांगत आहेत आमच्या खात्यात फक्त पाचशे रुपये जमा झाले. पण प्रत्यक्षात पाहिलं तर sanjay_gandhi_niradhar योजनेत आपल्याला अडीच हजार रुपये मिळणं गरजेचं आहे. आता प्रश्न असा आहे की इतक्या वेळा कागदपत्रे दिल्यानंतरही हा प्रॉब्लेम का सुटत नाही? यामागचं नेमकं कारण काय आहे आणि हा प्रॉब्लेम कसा सुटू शकतो हेही मी तुम्हाला अगदी सोप्या शब्दात सांगणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त कागदपत्रे जमा करून पैसे येत नाहीत. अनेक जण म्हणतात आम्ही दोन तीन वेळा कागद दिले आहेत, पण खरी गोष्ट काय आहे माहित आहे का? जोपर्यंत तहसील कार्यालयातल्या संगणकावर तुमची माहिती अपडेट किंवा चेंज होत नाही तोपर्यंत योजनेतला बदल लागूच होत नाही. म्हणून मी स्पष्ट सांगते, स्वतः तहसील कार्यालयात जा, त्या टेबलवर जाऊन तुमचा डेटा तपासा. तुमचं नाव बरोबर आहे का, आधी नीट मॅप झालाय का, स्पेलिंगमध्ये काही चूक तर नाही ना? जर अशा छोट्या चुका असतील तर त्या तिथेच दुरुस्त करून घ्या. हे सगळं अपडेट झालं तरच पुढच्या वेळी अडीच हजार रुपये येतील, नाहीतर खात्यात पुन्हा पाचशे रुपये येण्याची शक्यता राहते. मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांना असा प्रॉब्लेम आहे की कधी एक हप्ता, कधी दोन हप्ते, तर कधी सलग पैसे येणंच बंद झालं आहे. असं झालं असेल तर घरी बसून वाट पाहू नका. एकदा तरी तहसील कार्यालयात जाऊन तिथे जाऊन स्पष्टपणे विचारणा करा, आमचे पैसे नेमके का थांबले, अडचण कुठे आहे? कारण तिथे संगणकावर तुमच्या खात्याची पूर्ण माहिती दिसते. कधी कधी एखादी कागदपत्राची चूक, आधार किंवा नावातील गडबड अशा छोट्या कारणांमुळे पैसे थांबतात आणि त्या तिथेच दुरुस्त केल्या की प्रश्न सुटतो. तर काही वेळा अडचण मोठी असेल तर नव्याने अर्ज करावा लागतो. म्हणून मित्रांनो, हप्ता थांबला असेल तर दुर्लक्ष करू नका. तहसीलमध्ये जाऊन कारण समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, सध्या परिस्थिती अशी आहे की आजही काही लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. उद्या देखील काही लोकांच्या खात्यात पैसे येऊ शकतात, पण सगळ्यांनाच एकाच दिवशी पैसे येत नाहीत. कारण काय तर काहींचा आधार प्रॉब्लेम, कधी सर्व्हर स्लो, तर कधी तांत्रिक अडचण यामुळे पैसे थोडे उशिरा येतात. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, आतापर्यंत शासन निर्णय जाहीर झालेला नाही, म्हणून नेमके किती लोकांना पैसे आले, किती लोकांना अजून आले नाहीत हे आता ठोसपणे सांगता येत नाही. म्हणून मित्रांनो, पैसे येत आहेत पण टप्प्याटप्प्याने येत आहेत, इतकंच लक्षात ठेवा. मित्रांनो, आता इथे खूप महत्वाची गोष्ट समजून घ्या. शासन निर्णय नसेल तर सगळा गोंधळ इथूनच सुरू होतो. कारण शासन निर्णय नसला तर पैसे वाटप कधी सुरू झाले, कधी थांबले हे कुणाला स्पष्ट कळत नाही. तसंच कोणत्या लाभार्थ्यांना पैसे मिळतील याचाही ठोस खुलासा होत नाही. म्हणजेच आज पैसे येतात.
कोणाला मिळणार नाहीत, उद्या येतील की नाही, कधी बंद होतील, हे सगळं अनिश्चित राहतं. म्हणूनच मित्रांनो, या सगळ्या गोंधळावर एकच उपाय आहे, शासन निर्णय येणं खूप गरजेचं आहे. शासन निर्णय आला की सगळं स्पष्ट होतं. पैसे कधी, कोणाला, कसे मिळणार हे सगळं ठरलेलं असतं. मित्रांनो, आता एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. अनेक लाभार्थी असे आहेत जे वर्षानुवर्षे या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यांचा मासिक हप्ता ठरलेला आहे, नवं काही तपासायचं उरलेलं नाही. अशा लोकांसाठी दर महिन्याला नव्याने नियोजन करण्यापेक्षा एकदाच निधी मंजूर करून थेट पैसे देणं जास्त योग्य ठरेल. यामुळे पैसे वेळेवर मिळतील आणि उशीरही होणार नाही. फक्त एकच गोष्ट आवश्यक आहे, जे लाभार्थी मयत झाले आहेत किंवा ज्यांचं केवायसी पूर्ण नाही त्याचे पैसे थांबवावेत. बाकी जे कायमस्वरूपी पात्र आहेत त्यांना हप्ता वेळेवर मिळणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, जानेवारीचे पैसे नेमके कधी येणार? सध्याची परिस्थिती अशी आहे की जानेवारी महिन्याच्या पैशांबाबत आतापर्यंत कोणतीही अधिकृत तारीख किंवा ठोस अपडेट आलेली नाही. कारण काय आहे ते समजून घ्या. सध्या आधी डिसेंबर महिन्याचं पैसे वितरण पूर्ण केलं जातं. ते वितरण पूर्ण झाल्यानंतर त्याचा अहवाल मंत्रालयाकडे पाठवला जातो. ती प्रक्रिया अधिकृतरित्या बंद केली जाते आणि ते सगळं पूर्ण झाल्यावरच जानेवारी महिन्याच्या हप्त्याचं नियोजन सुरू केलं जातं. म्हणजे मित्रांनो, आधी डिसेंबर क्लोज होतो, त्यानंतरच जानेवारीची प्रक्रिया सुरू होते. हीच सध्याची पद्धत आहे. मित्रांनो, आता इथे एक साधा पण महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. मुख्यमंत्री साहेबांनी असं सांगितलं होतं की प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. पण प्रत्यक्षात काय झालं? डिसेंबरचे पैसे आपल्याला जानेवारी महिन्यात मिळाले, म्हणजेच डिसेंबरचा हप्ता एक महिना पुढे गेला. आता त्यामुळे सर्वसामान्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, मग जानेवारीचे पैसे फेब्रुवारी महिन्यात मिळणार का? हा प्रश्न आज प्रत्येक लाभार्थ्यांच्या मनात आहे आणि याच उत्तरासाठी सगळे वाट पाहत आहेत. मित्रांनो, खूप जणांच्या मनात एक भीती असते, आपले नाव योजनेतून काढलं का, आपण अपात्र झालो का? पण लगेच असा निष्कर्ष काढू नका, कारण अनेक वेळा फक्त तांत्रिक कारणामुळे किंवा डेटा अपडेट न झाल्यामुळे पैसे थांबतात. जोपर्यंत अधिकृतरित्या तुम्हाला कळवलेलं नाही तोपर्यंत तुमचं नाव काढलं गेलं असं समजू नका. मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांना पैसे उशिरा येतात, पण उशीर म्हणजे पैसे येणार नाहीत असं अजिबात नाही. काहींना आधी येतात, काहींना मध्ये येतात, काहींना शेवटी येतात. वाटप टप्प्याटप्प्याने चालतं. म्हणून दुसऱ्याला पैसे आले, आपल्याला नाही आले म्हणून घाबरायचं कारण नाही. मित्रांनो, आजकाल काही लोक फोन करून चुकीची माहिती देतात, पैसे घेऊन काम करून देतो असं सांगतात. अशा लोकांपासून सावध राहा. sanjay gandhi niradhar yojana पूर्णपणे सरकारी योजना आहे. कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. खरी माहिती फक्त तहसील कार्यालयात किंवा अधिकृत अपडेटमधूनच मिळते. मित्रांनो, तहसील कार्यालयात गेल्यावर फक्त पैसे आले नाहीत असं म्हणू नका. थोडक्यात हे प्रश्न विचारा, माझा हप्ता का थांबला आहे? आधार मॅपिंग पूर्ण आहे का? नाव किंवा स्पेलिंग मध्ये चूक आहे का? केवायसी अपडेट आहे का? असं विचारल्यावरच तुमचा प्रॉब्लेम नेमका कळतो आणि उपाय होतो. मित्रांनो, या योजनेबाबत दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. घाबरायचं नाही, पूर्ण दुर्लक्षही करायचं नाही. धीर ठेवा, पण पैसे थांबले असतील, हप्ता कमी आला असेल तर चौकशी करा, माहिती घ्या, पाठपुरावा ठेवा. यामुळे तुमचा हक्काचा पैसा तुमच्या खात्यात येतो.
मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर अनेक अफवा फिरत आहेत. आजच पैसे येणार, उद्यापासून योजना बंद, अशा कोणत्याही बातम्यांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत अपडेट आली तर ती इथे स्पष्टपणे सांगितली जाईल. ज्यांचे पैसे उशिरा येत आहेत त्यांनी आजच एकदा तपासून घ्या. आधार बँक लिंक आहे का? केवायसी पूर्ण आहे का? खाते ऍक्टिव्ह आहे का? ही छोटी काळजी घेतली तर पैसे अडकण्याची शक्यता कमी होते. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ही कोणाची कृपा नाही, हा तुमचा हक्क आहे. थोडा उशीर होऊ शकतो, पण योग्य लाभार्थ्यांचे पैसे येणारच आहेत. मित्रांनो, या संपूर्ण विषयावर पाठपुरावा सुरू आहे. जशी अधिकृत माहिती, ठोस तारीख समोर येईल, ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवली जाईल. म्हणून मित्रांनो, कोणतीही अपडेट चुकू नये यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट येताच ती माहिती लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, या सर्व योजनांबाबत मित्रांनो या सर्व योजनांबाबत तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती हवी आहे, कोणता व्हिडिओ पाहायचा आहे, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अनुदान तर तुम्हाला मिळणारच आहे, पण त्याशिवाय तुमच्या हक्काच्या इतर योजना, शेती आणि सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं तितकंच गरजेचं आहे. ही माहिती योग्य वेळेला मिळावी यासाठी आपण एकत्र काम करू. मित्रांनो, हा व्हिडिओ उपयोगाचा वाटला असेल तर शेअर करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचेल. आणि ज्यांना दररोज शेती आणि सरकारी योजनांचे अपडेट्स हवे असतील त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकवर क्लिक करून आमच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.